काय लागला बाई पाऊस यायला बाई टप टप उन्हा पडत आणि पावसा पडतो दोन्ही होत
हायला शांतबाई याच्याकडे असते नीलाच बोलतो
हे अक्षय काय रे कुठं निघला?
अ, काय नाही अ, जरा आलत तुमच्याकडे जायचं होतं.
हा वय आठवण आली काय शांताबाईची?
हाय. हा आलते ना. कसं चाललंय? बरं चाललंय ना?
बरं आहे भाऊ त्या आशीर्वादाने वय.
हा हा हा
आपण कोणाचं वाईट केलं तर देव आपलं करीन.
नाही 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 अजिबात नाही बरं अ, च- शांताबाई.
आहे का नाही? हम्म. अरे बोल ना.
बरं एक विचारू का?
विचार दोन विचार.
हा, नाही एकच विचारतो.
बरं विचार.
पैसे किती आहेत तुझ्याकडं?
तुला काय करायचं माझ्या पैशाचं?
अगं तसं नाही.
मग?
म्हणजे माझ्याकडे एक आयडिया आहे, ते तुझ्या पैसे ना डबल टिबल पैसे होते.
डबल टिबल?
हा.
अगं बाय कोणची ऑफर चालली डबल टिबलची?
ऑफर माझ्याकडेच आहे. म्हणजे आपण तो म्हणजे मग तू हाय हाय का नाही मला ते सांग.
अरे तुला घेणं देणं काय पण एवढं?
मग तुझे पैसे डबल होते माझे पैसे डबल होते.
डबल होते म्हणजे तू कोणची ऑफर काढली गाड्या नेमकी मला हेच समजाना.
हा. तुला कळन ते सगळं. तुझ्याकडे पैसे आहेत का नाही मला सांग.
माझ्याकडं का?
हा?
आहे दोन तीन लाख रुपये पडून.
आहेत का?
हा.
माझ्याकडे दोन तीन म्हणजे सहा लाख जमलं.
अरे काय रे?
हा बघ काय करायचं माहिती का?
हा.
आपण ना पिक्चर बनवू.
पिक्चर?
हा.
कसला?
पिक्चर बनवू मराठी. अजून का त्याचं नाव सुचलं नाही पण मराठी पिक्चर बनवू, असा मस्त भारी पिक्चर बनवू ना. अगं आपण नुसतं असे आपण नुसतं पैसेच पैसे कमवू.
जगमग.
हा मग आपल्याला त्यासाठी ना कलाकारांची निवड करावं लागेल.
हम्म. हा चांगले चांगले पाहिजे बा एका चढी एक असे तरच ते पिक्चर नाही का असं व्हायरल होऊन मस्त मोठा.
हम्म हा. बर मी काय म्हणतो ऐक तुला माझं असिस्टंट म्हणून व्हावं लागेल नाही का म्हणजे हा.
हम्म. अरे तू जे म्हणून ते होईन अक्षय मी माहिती का
म्हणजे माझ्या हाताखालची नाही का पण तू तुला बी अधिकार आहेत पण तू माझ्या हाताखाली मी सांगेन ते काम ऐकायचं.
हा. एवढं?
म्हणजे तिथं लोकांसमोर
लोकांसमोर मग तुला वर दाखायचं मला खाली घालायचं आहे ना हा बरोबर आहे बरोबर आहे डोकं चालतो गाड्या अक्षय तू पैसे कमवायचे लय भारी ऑफर मस्त
हा आता मी डायरेक्टर म्हणल्यावर आणि तू असिस्टंट. हा आणि मग आणि पैसे कमायचे ना. हा. तीन लाखाचे तुझे बारा तेरा लाख करून टाकू माझे माझे तीन लाखाचे बारा तेरा लाख करून टाकू पैसेच पैसे.
हा होय? बाया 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 पैशाला मग कोंबड्या नाही खायच्या भो आहे का नाही?
<laughs> बरं लागायचं का कामाला?
चल लागू.
हा, चल.
हे पण ऐक ना पण तू मला धोका तर नाही देणार ना?
नाही नाही.
हा.
धोका काय तर तुझे पैसे तुला माझे पैसे मला पिक्चर झाल्यावर.
पिक्चर झाल्यावर म्हणजे ते काय म्हणते ते रिलीज झाल्यानंतर आहे ना?
हा रिलीज अरे मग हुशार आहे शांताबाई तू हा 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 नाही माझ्यावर लट नाही व्हावं म्हणून.
हा. अरे इंटेलिजंट आहे मी शिकलेलं आहे मी काय अडाण थोडे येड्या चल नका दात काढू. हा चल चल काय
हा चल. नाही नाही काय हम्म, काय हा शांताबाई.
येस सर.
अरे शिकली तू लगेच.
मग असिस्टंट म्हणलं.
हा बरं म्हणजे कसं आहे ते बाबड्या होता ना तू जरा मोठा होता माझ्या संग.
मान दो आता मान.
हा आता तू कशी हुशार तुला सांगावं नाही लागत.
हा इंटेलिजंट आहे मी.
हा मी विसरलो काय शिट.
मग? काय झालं?
हा आठवलं पिक्चरचं नाव आपलं.
हा.
शांताबाई.
येस सर.
बायको माझी लाडाची.
कोण मी?
आई तू नाही.
मग?
पिक्चरचं नाव आहे आपलं.
बाई केला बाई मा सर
काहीच मग हा बघ आता मी जाऊ, मी आता कोण आहे?
बॉस.
वा, आहे का नाही हुशार?
येस.
मी मग मी सांगेन तेच ऐक. तू असिस्टंट आहे ना काही नाही हा मग मी सांगेन तसंच ऐकायचं आणि प्रत्येक वेळी मी म्हणा येस सर येस सर म्हणायचं.
हो. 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 येस सर येस सर
हा मला कोणता शब्द खाली पडून द्यायचा नाही कुठं पडून द्यायचा नाही.
खाली पडून द्यायचं नाही. ओके.
हा मग डन. हा बघ आपण कलाकार बोलावणार आहेत हम्म?
डन. हां. हम्म.
आपण त्यांचं ऑडिशन घेणार आहे आणि त्या ऑडिशनमध्ये पास झाल्या आपण लगेच पिक्चरला सुरुवात करू.
हम्म, हम्म, हम्म. हां. पिक्चर असा भारी काढायचा ना.
हा.
एवढा मोठा.
एवढा मोठा नसतो.
मग?
पिक्चर म्हणजे ते तुला नाही कळायचं तू, पण पिक्चर कोणता आहे आपला?
बायको माझी लाडाची.
ऐ मी बायको आहे का? जर थांब ना, लय असं उतावळी होऊ नको.
मला लय खुशी झाली.
हा मग करणार आहे, तुझे डबल पैसे होणार आहेत मला माहिती माझे बी पैसे डबल होणार आहेत हा, मग?
होणार होणार. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची हा निगेटिव्ह नाही ठेवायची हो बस पुढचं मग हो.
हा. बरं बस म्हणजे बस नाही उभा राहा मी बसतो फोन करतो कलाकारांना.
ठीक आहे ठीक आहे.
पहिला कलाकार कोण येणार माहिती का?
कोण?
अर्चना.
अयो ती अर्चना फेमस?
हा इतकी फेमस आहे ना.
बाप रे बाप लय फेमस आहे ती. मग
हा मग आता माझ्या बायकोच्या रोलसाठी पाहिजेच का नाही नेक्स्ट नेक्स्ट काजल मग?
नेक्स्ट काजल? अरे बापरे, ती पण एकदम फेमस.
सगळेच फेमस आहेत म्हणजे आपलं पिक्चर बी किती फेमस होणार.
सगळेच famous आहे आपल्या ह्याच्यात हा पिक्चर पण फेमस होईल. भारी भारी हम्म.
मी काय आणतो गाबास मला फोन लावती.
लाव.
रिंग वाजली, रिंग वाजली. कट केला काय? कामात असेल शूटिंग मध्ये, परत एकदा लावतो.
थोडा तोंडच लाव ना लवकर.
हॅलो, हा आला का आवाज? हा ते नाही का तुम्हाला म्हणलं होतं मी, हा पिक्चरच. हा ते बायको माझी लाडाची. हा म्हणजे नाही तुम्ही नाही, आपल्या पिक्चरचं नाव आहे. या ना ना, आता हे काय ऑडिशनच चालू इथं. बाबा बाबा काय गर्दी इथं, पण हे मला कोणीच पटलं नाही.
लय नंबर लागला इथं म्हणा का.
माझी बोलायचं नाही शांताबाई.
सॉरी सर, सॉरी सॉरी.
आ, नाही नाही ते असिस्टंट. हा नाही नाही ते सवय जरा. येत आहे ना या मग. हा या या मी आहे इथंच आहे, इथंच आहे. हा ते जिथं ऑडिशन चालू आहे तिथंच आहे. हा तुम्हाला ॲड्रेस टाकलेला आहे व्हॉट्सअपला घ्या. हा या. What? असं तू असं चार चौकात असं केलं मग कसं करायचं?
मग मी नुसतं उभा पाय दुखतात ना माझे.
मग आता पैसे लागतात ना जरा सहन कर ना.
हा पैसे.
मी कोण आहे?
बॉस.
हा आणि तू कोण आहे?
माय boss असिस्टंट येस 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 ओके लय पाय दुखतात ना माझे.
तसं वा आता येते न? हा. मग आता काय करू मी आता अक्षा?
थोडा बस ना अक्षया. हा.
मग
अरे ते आल्यानंतर बॉस म्हणून ना तुला येड्या, मी त्यांच्यासमोर ते इमेज एकदम वरती अशी.
हा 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 बरं आहे.
हा
पण तू लांबच मला लय गुदगुले वाटत का मग काय नाही.
काय गुदगुल्या
तर या असं या असं लोकात असं केलं कसं व्हायचं <laughs> उठ! नाही तू उभाच राह येतील लोक कोणी अचानक बघन
अरे आल्यानंतर पुढची पुढं पाहुणा तवर तर बसू नाही अड्या
आणि अगं आले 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 आले. उठ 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 हा ते ते सगळं रेडी केलंय ना ते हा, बा-
हो फायनल झालं एकदम ओके.
हाय सर.
बाकी हा हाय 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 अ, झालं का व्यवस्थित प्रवास हा का ते जरा चर्चा चालू होती ना आता केवढी धावपळ केवढं तुम्हाला माहिती आहे हे करायचं म्हणजे काय सोपं आहे का
हो प्रवास एकदम सुखाचा झाला.
सोप्पा नाही आहे लय अवघड आहे माहिती आहे का?
हा?
हा ते
इक
मग?
बघितलं मी.
हा या इकून या हा इकून या इकून या मग
ठिकाणी येऊ का? ओके.
मॅडम तुम्हाला प्रवासामध्ये काही अ, तकलीफ काही झाली नाही ना?
नाही नाही त्याची आपल्याला सवयच नाही.
हो ठीक आहे ठीक आहे.
शांताबाई मी विचारलं ना चार चार वेळा काल विचारते डबल डबल प्रश्न हे जरा नवीन आहे ना
सॉरी सर सॉरी हां.
अच्छा कोण आहे?
असिस्टंट
असिस्टंट हो सरांचे असिस्टंट मी.
अच्छा.
बॉस येते माझे.
अच्छा.
हो.
नाही नाही कर तुझं नाही ना मग अं, मग काय काय मग मी काय मग मी कोण आहे डायरेक्टर ना मी मग ते अं, जरा शिकावे ना मग
हो सर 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 सॉरी हां बरं सॉरी सर
अच्छा शिकव वाटत
इकडे होय शांताबाई
लईच लाऊडस्पीकर झाला हो.
इथं. <laughs> नाही होत ते बरं तुम्हाला मी ते ते हा पिक्चरचं नाव तुम्हाला कळालं का नाही ना
हा. अ, मला ऐकायलाच आलं नव्हतं. परत एकदा सांगता का?
बायको माझी लाड म्हणजे
अ, अ, मी नाही मी नाही अ, मी फक्त ते गेटअप करायला.
हा गेटअप करा ते ज- असं सीन बी आहेत ना काही काही
येस येस हां एकदम क्लोजअप नाही का?
हा.
हा.
एकदम क्लोज
अच्छा अच्छा.
नाही सांग तूच नाही नाही कर तूच चल नाही नाही सांग नाही नाही कर तूच कर
हो सॉरी sir हो सॉरी सर माफ करा ना बॉस
उगत ना मग बोल मध्ये बोलू नको ना ही नाही सांगावं लागतं त्याशिवाय ऐकत नाही ना
बरं हां हां.
हा ते जरा पर्सनल असिस्टंट आहे अ, वाटलं मला.
पर्सनल नाही नाही बघितलं लोकांना काय नाही ते आपले येईल तुम्हाला सांगतो सीन हा ते कसं आहे माहिती का आणि आपण जर मनापासून काम केलं ना आपला पिक्चर आपल्याला ना असं मोठा असं फेमस करायचा आहे हम्म.
इकडे सांगता का? ओके. हं? अच्छा. अच्छा.
आणि त्याचे जो मेन रोल आहे ना बायकोचा तो आम्ही तुम्हाला द्यायचा ठरवलाय हा पण तुम्ही ते व्यवस्थित करून दाखवलं तर
हे मग. अयो मला अच्छा करून दाखवू का मी आधी?
हां.
मग आपल्याला ते अं, नवरा मीच
पण नवरा लागेल ना.
मॅ मॅ
आहे हा मीच आहे त्याच्यात बी नवरा मीच आहे हा.
अच्छा तुम्हीच. हो का मग अतिउत्तम. जसं की
मॅडम ते ऑडिशन घेऊन राहिले म्हणल्यानंतर तुम्हाला त्यांनी सिलेक्ट केलं म्हणलं म्हटल्यानंतर तुम्हीच ना मग.
नाही नाही कर तूच कर मी जातो. नाही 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 तूच सांग नाही मी जातो मग.
हो सॉरी ना सर हो सर सॉरी ना माफ करा ना. बोलले चुकलं मा.
अहो मग हे छान होते यांनाच घ्यायचं की.
का नाही ते असिस्टंट त्यांना शिकायचं ना माझ्या हाताखाली
हो.
अच्छा.
पण जरा पुढचेच बटणं दाबीत आहेत माझ्या पुढं दोन चार बटणं ती सवय आहे, सवय आहे ते
अच्छा.
हं.
शांत बाई बस जरा
बरं बरं हां.
बरं इथंच करून दाखवू का मग?
हा इथंच करायचं आपल्याला हा, तुम्हाला सीन सांगतो मी सीन असा आहे की अं,
कसा?
म्हणजे तुम्हाला जे मुलगा बघायला येतो ना म्हणजे आता ते बायको माझी लाडाची नाही का म्हणजे त्याच्या आधी मग ते जरा सूर्यकाचं असतं ना मुलगा बघायला येतो ना मग त्यावेळेस काय होतं की मुलगा मुलगी जरा निवांत बोलायला जातात नाही सगळीकडेच जातात आमच्याकडे बी जातात हा मग त्याच्यातला सीन असा आहे आणि मग तो काय करतो मग बोलता बोलता नाही का त्याला सवय असते नाही का डायरेक्ट पप्पी मागतो मग त्यावेळेस तुमचे काय रिॲक्शन असते ना त्यावेळेस हा ते तुम्हाला करून दाखवायचंय
हा. हा हा हा. अच्छा अच्छा. हो जाता ना आमच्या इकडे जातात. हो का? फक्त एवढंच ना?
हा हा ओके
मग इझी गोष्ट आहे.
डन
अच्छा ते ड- अं,
डन डन
उठ उठ
सर बसू द्या ना पाय दुखतेत ना
पाय दुखत आम्ही उभा नाही का
सॉरी सर
घाबरू नका
नाही नाही अं, मला अशी सवय झाली हो आता.
हा.
आमचे सर आहे ना थोडे चवताळत आहेत
मग असं डोकं खायचं नाही मग बरं हा ते सीन तुम्ही ते मुलगी आणि मी तो मुलगा जो तुम्हाला बघायला आलाय हं?
अच्छा.
आणि तिथून पुढे त्यांची लव्ह स्टोरी चालू होती हा. हा
मग लव्ह स्टोरी पण करायची का?
मग आता पिक्चर आता लाडाची बायको हं, हं.
हा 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 चालेल कळालं कळालं.
खूपच शांत. हा तुम्ही तिकडं असं तोंड करून ये मी विचारतो तुम्हाला म्हणजे आपलं बोलणं चालणं ते
अं, तेवढा माझा मोबाईल घेऊ?
हा हा हा
हा, कारण की ते मध्येच तुम्हाला
नाही नाही फेकीत नाही माया माया चार वेळा फेकला तर हा हा रेडी
ओके ओके सर.
हा येऊ
बघा तुमची इच्छा.
हा बरं अं, घरच्यांचं तर सगळ्यांचं बोलणं झालंय बरं मी आवडलोय का
हम्म. आता न आवडण्यासारखं तुमच्यामध्ये काही नाही हो.
काही नाही
नाही.
म्हणजे आवडलो
हो आवडलेच आहे तसे. अं,
मला पण ना तू ना एकदम मनापासून आवडली होती आणि एक बोलू का
हा बोला ना लाजायचं काय त्यात आताच बोलूया.
पप्पी देते का अ, म- म-
काय? अरे कसला नालायक आहे मुलगी बघायला आलाय ना मग असं पप्पी मागतात मुली बरे
अहो
आ- आ- ना- ना- म-
मग
मॅडम हो मॅडम ऑडिशन चाललं होतं ते तुमचं ते सर आमच्या खरोखर नव्हते बोलत मग?
यांनी सगळा सीन खराब केला राव.
नाही नाही म्हणजे तुम्ही असं रिॲक्शन द्या ना
हा असं थोडं आहे
तुम्ही बोलले ना ओरिजिनल पाहिजे रिॲक्शन.
ओरिजिनल म्हणजे हा तुमचं पुढं लग्न जमणार आहे आणि तुम्ही आताच नवऱ्याला ठोकायला लागल्यावर कसं व्हायचंय
सॉरी सॉरी मला वाटलं रिअल कॅरेक्टर करायचे
नाही.
नाही नाही ते ते हे चाललं होतं तुमचं हे
हा का?
बरं झालं शांतबाई शाबास असंच मध्ये येत जा.
घेत होते हा थांब.
पण छान होतं ना माझं.
हा छान होतं छान होतं जरा नाही नको आता दुसरं घेऊ
परत एकदा ट्राय मारूया. बरं दुसरं घ्या चालतंय मला.
दुसरं घेऊ
आपण अं, नवरा बायकोच करूया ना मग आता.
अ, नाही नाही त्याच्यात बी एक सिच्युएशन आहे ना काय असतं म्हणजे त्याच्यात बी तुम्हाला एक लग्न झाल्यानंतर ना एक गुंड छेडायला येतो हा.
काय? अच्छा गुंड येतो.
आया मग तर माझा आवडता कॅरेक्टर येतो
हा हा गुंड छेडायला येतो आणि तुम्ही असा त्याला ना अरे असा धू धू धुता ना म्हणजे टेन्शनच मग
साबणासारखा
बरोबर
हा.
वॉश वॉश
माझ्याकडे निरमा पण आहे मग धुवायला
हम्म.
हा ते गुंड येतो मग तुम तुम्ही काय रिएक्ट होणार ते दाखवायचंय तुम्हाला हा ते गुंड आता सध्या
ओके डन ठीक आहे चालेल या. तुम्हीच व्हा ना आता इथं कोणी हा मग आता आता ती बाई तर नाही होऊ शकत
हा मीच हो
नाही नाही हां आम्ही नाही
ना
नाही ती गुंडी वाटन ना मी गुंडा बरं आहे बरं ठीक आहे हम्म.
नाही नाही, गुंडी वाटण मी गुंडी वाटण गुंडी हा नको मी हे हे शोभन सर सोबते ना आमचे बॉस
हा अं? जरा काय झालं तर लवकर हम्म, हा
हा लवकर लवकर return
okay I am ready sir
हा हा रेडी
ताट
म्हणजे बरं का हम्म.
येते
अ- ए चमक चल्लो कुठं चालली
मस्त येतो
नाही नाही मसनत नाही तू चल माझ्या संग
काय म्हणाला
मला तुझ्या संग लग्न करायचंय
तू माझा हात कसं काय धरला मुर्द्या तुझा हात असा आणि हा?
अ- आयो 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 अ- नाही नाही अ- अ- cut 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 cut
हो madam हो madam काय
Okay okay I am I am sorry I am so sorry sir I am so sorry
cut हा नाही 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 काय लागले
sir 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 boss
I am so sorry sir
पर चोपलेली होती का रिअल आणता तुम्ही आ नाही पण भारी होती ऍक्टिंग
I am so
ऍक्टिंग किती भारी जबरदस्त आहे मस्त अजून एकदा चलो
नाही बा- बा- भात आला अजून एकदा काय हा नाही तुम्हाला फोन करून म्हणजे तुम्ही बसा तिथं वेटिंग रूम मध्ये सांगतो तुम्हाला काय आहे.
येस सर
लागलं नाही ना सर
नाही काय ते ऍक्टिंग भारी होती
मॅडम दोन झाले अजून तिसरं राहिलं तीन याच्यामध्ये अं, ते सिलेक्ट करतात नाही का हा
नाही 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 झाले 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 झाले
अहो सर अजून एक ट्राय मारू द्या ना
हा अजून एक ट्राय होऊन द्यायचं
कोणतं
आता मी मारते ना ट्राय
मॅडम हो
मग कसलं
जर समजा राग नाही आला ना
नाही नाही मला काय तर हा
नाही नाही आमच्या सरांना राग नाहीत मॅडम अजिबात नाही अजिबात राग नाहीत आमच्या सरांना
नाही आपलं राग नाही आपलं म्हणजे एवढं सगळं करायचं मला मला राग येऊन कसं चाल मला डोकं शांत ठेवून ठेवावं लागेल हम्म.
हां सायलेंट सायलेंट येस येस
अं, जर का मी तुमची छेड काढली तर तुम्ही काय रिएक्ट करणार
मी अं, म्हणजे माही छेड काढायची का
हा मग आता
हम्म. मला आता कसं आहे आ- बरं आता म्हणजे त- त- नाही नको ते अवघड होईल मग मी कसं तुमच्यावर हात उचलणार हं?
हो सर होऊन द्या ना अजून एकदा तीन घ्यायचे ना असं थोडं आहे मग
हा. वा वा ह्या जागेवर ना शांतबाई असं ना मग
नाही बॉस मी नाही तुम्हीच आहे तुमच्याला ट्राय
बरं मी काय म्हणतो अ, तुम्ही अ, बघ म्हणजे भारी केला सगळं भारी होतं तुम्ही जरा अ, बसा वेटिंग रूम मध्ये द-
का
सर मग नाश्ता पाणी आणते ते
हा हाय हाय नाश्ता पाणी सगळं आहे.
हा मॅडम मॅडम
बरं येते मग मी मला कॉल करा
हा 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 हा
मॅडम रेस्ट करा तवर हा
हा
हो हो thank you.
हो ठीक आहे बाय बाय आता कोण येईन
नाही जाते का घरी नाही नाही जाते संग घरी मी मी बोलतो मध्ये मध्ये काय बोलत राहते
सॉरी सर सर नाही अक्षया सॉरी
ऐ आक्षे विक्षे म्हणू नको बॉस म्हणायला लावलंय ना
बॉस म्हणून हा बॉस म्हणून ऐक तू अरे कस काय केली ऍक्टिंग
आता बघ तू काय ऍक्टिंग केली मला धू धू धुतलंय ते ह्या कधी सांगते कट कट करा मग बाज तू मला आणायला लागलं तुला बरं हसायला येतोय हा थोडी मजा आली का बस मजा आली वग तुला घेऊन बस तुला
थोडी मजा आली बरं का पण तू काही म्हण कस काय खाल्ले टोले टॉप टाइम
का बस
एकर एक फ्री हवंय अक्षय ऐक ना अंग चोपलं मस्त बघ घ्याय का?
अयो थांब आता दुसऱ्याला बोलवायचं आपल्याला.
नाही
अगं बाई ग- नाही कर तूच नाही ना मग जात नाही ना मग हा.
अरे बाबा मला समजा बस त्या भजी
अरे नको तू उभा राहा बरं मग उभा राहा
तुला तर खपत नाही मी बसलं तुझ्याजवळ
मला गुदगुदे हातात काय खपत नाही
गुदगुद्या वाट्यात मला व्हायला पाहिजे का तुला
हम्म. थांब उचललाच नाही अजून हॅलो हा काजल मॅडम कुठपर्यंत आलेत जवळ आले होय म्हणजे पोचले होय अरे या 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 काय काय नाही काय विषय नाही या या, तिथं चालू आहे चालू आहे अजून चालू आहे ऑडिशन चालू आहे हा
आमचं कधीच बंद नसतं म्हणा का
हा या तुम्ही हं. नाही बोल तूच आणि तूच कर तूच घे नाही मी टेबल बिबल जातो घरी घेऊन
ए साक्षी बस ना. अरे त्यांच्या समोर तुला येस सर बॉस ये ते तुला लय रिस्पेक्ट करेन मी तुझी बस का?
हा तसं करायचं मग मला खवळ्याला लावायचं नाही बघ
हा. तुला खाली दाखीत नसते मी तुला वर आणत असते अशी
हा
हा, आले मॅडम नमस्ते
हाय
हा हाय हाय हाय.
मॅडम नमस्ते
अ, नमस्ते
बरं काही तकलीफ नाही झाली प्रवासामध्ये नाही ना?
कशाला अ, नाही नाही काही तकलीफ नाही झाली ते तुम्ही ऑडिशनसाठी बोलवलं होतं
हा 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 हे काय इथंच चालू आहे हा आणि पिक्चरचं नाव आहे आपल्या बायको माझी लाड हा, नाही नाही असं ते ते पोस्टरला पण असे फोटो देणार आहेत
येत आहे वय काय आय थोबाड पडू का
हा अच्छा बायको हा सरांनी सगळे हे केलं आमच्या बॉसने
ना ते ते माय सगळं डोक्यात ठेवावं लागतं
काय
म्हणजे पोस्टर बिस्टर सगळे लांब लांब येस सर
ते असं पोस्टर माझ्या डोक्यात ठेवावं लागतात ना
कोण आहे त्या
अश यांचे असिस्टंट आहे सरांचे आमचे हे माझे बॉस आहेत
असिस्टंट हम्म हा
अच्छा हा
हो
ते त्यांना शिकायचं ना माझ्या म्हणलं मी चांगलं करतो आणि मी शिकवणार बी चांगलं हा.
हो ट्रेनिंग चालली मॅडम ट्रेनिंग माझी पण हो न्यू ट्रेनिंग आहे सर
हा का
नाही नाही बोल तूच नाही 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 चा- नाही होय तू तू नाही तू तूच बोल आणि तूच कर सगळं डिरेक्शन
हो सर हो सर सर सॉरी ना सर हो सर सॉरी ना सॉरी सॉरी हां
अ, मग आता ते तुम्ही घ्या ना मग माझं ऑडिशन
नाही काय हा हा ऑडिशन घ्यायचंच आहे ना आपल्याला अं, त्याच्यात आता हा
सर चांगला घेतील तुमचं मॅडम ऑडिशन हां हां
हा ऑडिशन ना हा
ते सवयच पडली ना मध्ये मध्ये बोलायची
कशाची
हां त्याशिवाय जमत नाही मॅडम मला म्हणजे मध्ये मध्ये
काय शिवाय
अरे गप ना मी सांगतो नाही तर माझी काही इज्जत राहीन का मग
केल्याशिवाय येस सर सॉरी बॉस
असं नेमकं डायरेक्टर तुम्ही आहेत का ते आहेत
झालं ना
सॉरी हो मॅडम सॉरी हे आहेत आमचे बॉस आहे मी त्यांचे असिस्टंट आहे आणि मी त्यांना सर पण म्हणते हा काय म्हणले सर येस सर
कोण आहे सांग हा. हा मग कधी म्हणणार हा बघितलं का हे सगळं आपलं ते अजून जरा ट्रेनिंग चालू आहे
हा पण मला तर तुम्हीच असिस्टंट वाटायले आणि ते डायरेक्टर वाटायलेत
नाही आता कसं आहे जरा त्यांना बोलण्याची जास्त सवय आहे ना हसमुख चेहरा कधी असं शांत बसत नाही हम्म, त्याच्यामुळे ते
अच्छा मला घेते का तुमच्या खाली हाताखाली हो यांच्यासारखं
अ, आ? हाताखाली नाही नाही काय काय हाताखाली काय ते हाय हाय ते एक अशीच नाही एवढे नाही लागत आपल्याला
मी आहे ना मॅडम मी आहे ना त्यांच्या हाताखाली.
हा.
बरं तुमचा रोल हा कसं असतं अं, त्याच्यात ना त्याची एक बायको आहे म्हणजे त्या हिरोची त्याच्यात हा हा.
कोणाची हा हिरोची हा मी ते विसरलीच होते बाई हा अच्छा
त्या हिरोची एक बायको आहे आणि त्याने एक ना गपचूप दुसरं बी लग्न केलेलं असतं आणि हे ते ज्या जिला दुसरीला केलंय का हे तिला माहित नसतं
हा
काय केलं दुसरीला हा हा
लग्न पहिले लग्न झाले हे तिला माहित नसतं
हा गपचीप म्हणते त्याला ते आहे का नाही?
हा आणि सिच्युएशन मग एक दिवस अचानक कळत आणि ती जी दुसरी असते का तिला रागीट असते
हा
वय
हा आणि मग तिला कळतं की याचं पहिले बी लग्न झालेलं आहे पण तरी हा गोडी गोडीत येतो आणि तिथून पुढे आता तुला माहिती आहे, तो म्हणतो नाही का बायको माझी लाडाची अ, नाही नाही असं त्या ते- त्याच्यात करायचंय
हा. तरी ओय थोबाड फोडीन लांब राय.
हा मॅडम ऑडिशन चाललं सरांचं आमच्या हा
हा. हा
हा का म्हणजे शिकू राहिले का ते
हा शिकू ट्रेनिंग देऊ राहिले मॅडम तुम्हाला हा
हा आता तुम्हाला ते करून दाखवायचंय मग ते आपण ते तुम्ही कसं ऍक्टिंग करणार ते
काय अच्छा अच्छा शिकवणार तुम्हाला ऍक्टिंग हा.
शिकवणार हो.
शिकवायचं नाही करून दाखवा म्हणजे तुम्ही त्या कॅरेक्टरला जाताय की नाही आम्हाला पुढे सिलेक्शन करायला
म्हणजे करून दाखवते सर हा हा
हा हा नाही मी करीन ना
ऍक्टिंग करून दाखवा आणि ती दुसरी लय रागीट आहे ती मग विचार नाही करीत मागं पुढं म्हणजे त्यांनी हिरोनी केलेली दुसरी बायको हं?
हा हा
बायको माझी नाही हो नाही वय बाजूला चल. हा
हा, इकडे पाहिजे का सर मी
अं, नाही माझ्याकडेच पाहायचं अं, मी असं दबकत दबकत नाही का आता तुला कळालेलं आहे ना अं, साडी बिडी खुसून तू रागात आहे हं?
हा हा का
हम्म.
हा माय वाटच बघते फक्त कधी येतोय आणि याला कधी तुडवते म्हणजे असं हिरोला
हा हा
हिरो हिरो हा
हा
हा मग आता अं, त्याच्यात बी मीच हिरो आहे हा
थांब.
हा येऊ का हं? बेल वाजितो
सर अं, म्हणजे थोडंफार काही जर चुकलं तर माझ्याकडून म्हणजे सहन करून घ्या समजून घ्या
मॅडम काय मॅडम काय होऊन द्या सर आमची तुम्हाला बरोबर हे करून देतील
न- हा
काय?
म्हणजे घेतील ते समजून हा.
म्हणजे अं, घेईन मी समजून नाही का सर आता ऑडिशन थोडंफार मन घाबरतच नाही टेन्शन घ्यायचं नाही
हा.
पहिल्यांदा आहे ना सर कधी करेल नाही मी.
टेन्शन नाही घेऊ
काय हा असे म्हणजे मला तर तुम्ही प्रोफाईल पाठवली होती
हे शूटिंग अहो म्हणजे मी असं एवढं मोठं पिक्चर मध्ये कधी केलं नाही
हा हा मोठे मोठा ए, मोठा पिक्चर हा
हा मोठा आहे मोठा
असे मी छोटे छोटे इलू इलू केलेले
बरोबर बरोबर <laughs>
हं.
तुमचं लयच मोठं आहे ना पिक्चर
नाही बरोबर हा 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 पिक्चर मोठाच करणार आपण बरं रेडी रागात उभी मग नवऱ्याची वाटच बघते
हा रागात हम्म.
हम्म. लगेच अं, चालू व्हायचा नवऱ्याला राग अं, दान दान हं.
वय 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 तुम्ही करा चालू
हा हा अं, काय झालं एवढं अर्जंट कोण बोलवलं
का रे मुर्द्या तू मला सोडून दुसरी बायको कशी काय केली हा
अं, नाही ती पहिली होती तू दुसरी आहे अं, तू हा.
कोण मी दुसरी वय मग तू पहिले लग्न झालं होते काऊन सांगितलं नाही तुम्हाला तू सांगायला पाहिजे होतं ना मला हा?
अं, नाही सांगितलं तू रागीट आहे म्हणून आ- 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 ना- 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 नाही नाही सांगायचंच होतं.
काय रे? तू कसं काय मला हा? हा?
आयो.
काहून असं केलं
आ, नाही नाही.
हा, हा, मस्त मस्त म- नाही, नको, नको नको cut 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 ओ
तुला मारून टाकू सॉरी बर का सर सॉरी
अयो
का हो सर जास्तच झालं का एक्स्ट्रा
जास्त का म्हणलं सोडवलं यायचं नाही का तुला माहिती आहे ना ऍक्टिंग मध्ये लय घुसत येते डायरेक्ट
अरे सर ऍक्टिंग चालली होती आता किती भार चाललं होतं बरं मग त्याचं काय सर
किती भारी चाललं होतं. मी किती मार्क आला त्याचं काही नाही
सर
मालाचं काय तुमचं ते
हा नाही नाही मस्त होतं मस्त हा नाही काय नाही सॉरीचं काय आहे?
लागलं सॉरी माझं चुकलं का हो, सर मला माफ करा.
नाही काय नाही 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 राहू द्या राहू द्या काय नाही एकदम मस्त मस्त केलं
तुम्ही माझं कसं आहे ना सर म्हणजे भावना आतमधून मी एकदम आतून ऍक्टिंग करीत होते ना
थम थम आतून हा.
हा का
मनातून मनातून हा मॅडम खरंय
हा म्हणून असं झालं मग
नाही नाही बरं आहे मग मस्त छान केलं हा आवडलं आवडलं
आवडलं ना तुम्हाला सर
मॅडम एकदा घ्यायचं परत रिटॅक
नाही नाही कशाला कळवलं ना आता हा हा, मस्त करता तुम्ही बसा तिथं चहा पाणी नाश्ता काय भूक लागली असेल बिस्किट
कळालं का हा हा
दुसरा नाही का सर तुम्ही तीन बोलले होते सर मला
नाही एका याच्यातच कळलं आवडली आवडली
आवडले ना म्हणजे तुम्हाला
सगळं आवडलं मॅडम आमच्या सरांना
हा हा.
हा म्हणजे
हो तुमची ऍक्टिंग ऍक्टिंग येस सर
नाही आठवलं आठवलं गबास. आठवलं अजून एक अं, ते अं, तुम्ही म्हणले ना आठवलं मला ते गडबडीत ऍक्टिंग त्याच्यात आठवलं नाही आता आठवलं हे
हा
हा ना सर
काय ना अं, जे तुमच्या नवऱ्यावर आहे ना एक बाई लाईन मारीत असते आणि ते तुम्हाला कळत मग तुम्हाला एक तर आधीच लय राग असतो हं?
हा
आणि त्या बाई ते कळलं का तुम्हाला तिला असा तुम्ही धुता हं? लय हाणता
नाही सर मा होईल नाही ना अजून मग कसं काय कळेल मला
नाही नाही ए, तुम्हाला ते करून दाखवायचंय हा
म्हणजे ऍक्टिंग मॅडम ऍक्टिंग
हा नाही ना पण मग त्याला माझा आज कोर्स नाही झालेला ना माझं लग्न झाल्यावर होईल ना तो कोर्स
नाही ना तुम्हाला आता ते ऍक्टिंगला ते आलं पाहिजे ना
हा हा हा
तुम्ही ऑडिशनला आले ना मॅडम इथं मग तुम्ही ते करून दाखवा ना इम्प्रो
हा
हो नाही नाही करीन मी ते पिक्चर साठी काही करीन मी काही करीन
हा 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 ठीक आहे ठीक आहे
हा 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 मग आता कसं ते बाईचं रोल तर मला करता यायचं नाही कोण कोण कोण
हा ह्या आहे की
हॅलो मी
हा हा नाही तेच आहे. आता असिस्टंट करून दाखवणार ना हा ते दाखवणार लय मध्ये मध्ये बोलत होते ना आता थांब कशी जिरवत होते आणि तुला करावं लागेल शांतबाई
हा काय
काय म्हणलं सर
नाही काय नाही ते म्हणजे तू बी हाय टॅलेंटेड ना
हां.
हा
तुझं टॅलेंट दिसणार कधी हा हा वा सर हा
येस सर हो सर
आपल्याकडे असंच असतं मॅडम जरा म्हणजे आपल्याकडे बाया नसल्या का आपणच करून घ्यायचं
हा हा?
हां बरोबर
म्हणजे लगेच म्हणजे बाई नसल्यावर मग करून घ्यावं लागत
ॲक्टिंग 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 ॲक्टिंग
हा बरं हा
ऍक्टिंग असू स्वयंपाक पाणी असू
ओके मॅडम
सिच्युएशन कळली ही कोण आहे
कोणी
असिस्टंट मी हां
नवऱ्यावर लाईन मारते हा हे तुम्हाला कळलंय मग तुमचे हे अशा पार झाकड पकड होते पार पार मग जंगी एकदम जंगच पार युद्धच हं?
हा
हो सर
काय असिस्टंट आहे ना हा पार्टनर आहे ना मग पार्टनरला हे करावंच लागतं ना
हो आहे ना हां आहे ना पण हं.
सर
सगळे मी एकट्यानेच करायचं का?
नाही नाही नाही
हा मग हा हा
म्हणलं काही चुकलं तर मला सांभाळून घ्या
हा मी घेतो मी आहे ना
मॅडम.
पण मला फिक्स करशाल ना तुम्ही
हा मग कशाला
ये पिक्चर मध्ये घ्या ना.
हा मग करणार.
ऍक्टिंग एकदम व्यवस्थित आहे ना हा होय पुढे
हा होईन होईन सिलेक्शन मॅडम पण जा थोडं जपून बरं का
हा
हा हा
मॅडम
हा तर सांगा ना सर स्टोरी तर सांगा काय
सांगितलं नाही मागाशी ही कोण आहे
समज अहो जस्ट तुम्हाला हे बोलले सर की तुमचं लग्न झालेलं आहे आणि मी तुमच्या नवऱ्याला लाईन मारते
मग मॅडम तुम्ही असं लाईन मारते त्याची ऍक्टिंग तर करा ना असं समजा सर का तुम्ही मानावर आहे पाच मिनिटासाठी
हां जस काय
नाही नाही झालं ते ते झालंय तुम्हाला कळालंय आणि तुम्ही तिला धरलंय आणि मारलंय अशी सिच्युएशन आहे आणि करा
हो बरोबर
हा का
लवकर हा हा हा
हो सर
हा इकडून येते ना सर मग मी
हा यायचं यायचं हा रोल कॅमेरा ऍक्शन
हो हो.
का काय भटक भावाने तुला काही लाज वाटली का काय झिपरे हा तू मा नवऱ्याला पटवती का का ग इकडे मोकळा मैदानात ये.
अयो अयो नाही ना मॅडम नाही मॅडम. अयो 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 ouch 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 sir sir cut cut cut
हा? तू तर नुसती गोल गोल फिरू राहिली हा? काय काय खाली बस हा? काय काय तू काय म्हणती हा? हा?
हा
ouch ouch sir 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 sorry sorry
काय म्हणती का काय हा? काय हा? काय म्हणती तू
cut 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 आयला मी
cut
हा काय म्हणली
आवाजच ऐकला नाही cut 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 मस्त
cut cut मॅडम धरा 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 मला धरा आऊच आ, कंबर गेलं अयो नाही नाही सर सर
कशी वाटली ऍक्टिंग परत घ्यायची काय नाही परत घेऊ
सर
नको
हा.
जास्त ओव्हर तर नाही झालं
अयो अयो
नाही नाही काय नाही एकदम मस्त झालं
लागलं का हो तुम्हाला नाही मी अशीच करीन जर मग खरं लग्न बी झालं ना आणि मानावरेन जर असं केलं
कंबर अयो
हा हा काय खरं नाही.
तर मी त्या बायाला असंच करीन मी हा
बरं तुम्ही करा चहा चहा पाणी नाश्ता करा
काय
सर यांना सिलेक्ट करा आणि जाऊन द्या मॅडमला सर
हा
हा हा हे का चाललेत ते नाही आता नाही म्हणजे पक्का आहे ना तुम्हाला फोन येईन ना
म्हणजे मग पक्का
हो हो मॅडम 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 जा Rest करा तुम्ही पण
आमच्या प्रोडक्शन कडून तुम्हाला फोन येईन आणि कळवलं जाईल. तुम्ही रेस्ट करा आराम करा नाही नाही कॅन्सल नाही
कॅन्सल तर नाही होणार करशील ना मा संग
नाही मॅडम
हा हा हा. काय हा करणार आहे ना
पिक्चर
सर सगळं करते सर तुमच्या बरोबर पण तुम्ही रेस्ट करा जा तिथं
हा. हा करा करा
हा भटक भावाने मा नवऱ्यावर लक्ष देऊ नको हा हा.
नाही मॅडम नाही सॉरी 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 मॅडम
हा बाय बाय
अहे, बाय. सर तेवढं फक्त.
अयो अयो हा, अक्षया.
हा पक्क बाय कसं वाटतं आता हाय चार चौकात मला मारते काय हा गेली तुम्हाला म्हणजे मा- मी मार खातो तेव्हा तर गोड पार्टनरशिप आहे ना मग मी मग एक टेन्शन कंबर नाही इथून पडल्या जाणार आहे पैसे पाहिजे की नाही
गेली ती मॅडम तुझी तिकडं गेली उडत ती मॅडम तुझी मा कंबर गेला मान गेली अयो अरे त्या पैशाला लाव तिकडे काढी अयो
अरे असं काय करते म्हणजे निम्मे निम्मे ते पैसे अं, आपण लावले पिक्चर करायचे अगे तसं नाही सहन करावं लागतं इकडे
मला नाही पाहिजे पैसे पैसे काय सांग करावं लागत अक्षया अयो अक्षय अरे तू काय बोकांडी बसायला बोलावले ते मॅडम अयो मला काय माहिती तू माझ्यावर सोडशील चढशील माझ्यावर ते मॅडमला अयो अयो अरे अक्षा तू चढून दिली न ती मॅडम आहे बोकांडी बसवली खाली पाडू पाडू आणलं अरे सांग ना वय तिकडं अयो.
अयो मला बी लय मारलंय माहिती का होतंय ना बरं मी काय म्हणतो ऐक. शांताबाई ऐक शांताबाई मी काय म्हणतो ऐक हा हा बघ याच्यात ना आता बघितलं ना तू किती मार खाल्ला
हा हा अरे लय टॉक टाइम दिला रे त्या मॅडमनी अजून नको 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 रे बाबा ते पैसे नको रे बाबा मला हा अजिबात नको मला मला नको.
हा आणि अजून तर लय पुढं करायचं मी काय म्हणतो नको. माया बी मला बी तसंच म्हणणं आहे.
अरे हे तर बायांनी ढोपाटलं जर तू माणसं ऑडिशनला बोलावलं ना बाबा बाबा असे बोकांडी बसते ना अक्षय तुया.
नाही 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 कोणाला नाही बोलायचं बाद झालं एवढ्या तर जिरली माई. आता मी काय सांगतो ऐक गबस जरा बडबड बंद कर हा बघ हे काय नको का आपल्याला तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे माझे पैसे माझ्याकडे थोडेफार झाले असते खर्च परत तू इकून तिकून गेले उभाडून तुला काय सवयचे लोबडायची अ, नाही नाही.
हा. बरोबर सॉरी हां हां. हां झाले आणि मला नुसतं खाली जा की तुम्ही आल्या मला हा?
अ, नाही नाही. बरं मी काय म्हणतो?
दवाखान्याचा खर्च करा आता माहे केलं तुम्हाला
अ, अ, करतो मी ते ज्या दोन आपण जे कलाकार बोलवलेत का काढून नाही त्यांना गपची सांग नाही तर मोकार आणते त्यांना असं म्हण की तुम्हाला फोन करून कळवतो आम्ही तुम्ही जावा म्हणा ना जा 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 सांग आ, जा सांग लगेच ना थांबू नको तिकून
हा ती काढून हा हा बरोबर. हां कळवतो आम्ही. हो. जावा म्हणून हो बरोबर आहे. ठीक आहे सांगू का मग अच्छा मेले त्यामुळं झालं मला अयो.
असं काय येडी काय बाई? बाबा चला भाऊ कल्टी मारू. काय पिक्चर काढणं एवढं सोपं आहे का? आपल्याच्यानं होणार नाही. आपण म्हणलं चल एवढंच होईल, लय अवघड असतात बाबा या गोष्टी, मार खायची जण झाली हे. ते कोणी ते दोन्ही मॅडम यायच्यात, आपण निघून जाऊ. सोपं नसतो बाबा खेळ पिक्चर म्हणजे मला वाटलं असंच होईल, सोपं नाही बाबा. चला पाटक्यास.